हां.
हं, थांबा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल पुंडे. आता उभा आहे ते अ, पुणे आणि ठाणे या दोन जिल्ह्यांना विभक्त करणारा जो कोकणकडा आहे त्या ठिकाणी. थोडक्यात काय तर जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुका यांच्या यांची जी सीमारेषा आहे तर त्या ठिकाणी मी आता सध्या उभा आहे. हे आंबे हातवेज म्हणून जे गाव आहे, जुन्नर तालुक्याचं एक शेवटचं एक टोक आहे जे कोकणकड्याच्या लगत आहे, जवळ आहे. त्या आंबे हातवीज गावाच्या पठारावरती मी आता कोकणकड्यालगत उभा आहे. तर हा जो मागे जो कडा भाग, कड्याचा जो भाग दिसतोय तो आपल्या सह्याद्रीचं रुद्ररूप दाखवतो. अतिशय उंच आणि भव्य वाटणारे अतिशय मोठे कडे आहेत आणि इथे अनेकदा औषधी वनस्पती गोळा करण्याच्या निमित्ताने आमचे मित्र रमेश भालेकर अनेकदा येत असतात आणि त्यांनी आत्ताच नुकतीच सांगितलेली गोष्ट अशी की आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्व असणारी रगतरोडा नावाची जी वनस्पती आहे ती केवळ या कड्यांमध्ये जन्माला येते आणि अनेकदा ही गोळा करण्याच्या दृष्टिकोनातून रमेश भालेकर हे अनेकदा या कड्यांमधून फिरलेले आहेत. अक्षरशः मला इथे उभं राहूनही अतिशय भीतीदायक आणि रोमांचकारी वाटतंय. तर अक्षरशः या कड्यांमध्ये फिरत असताना त्यांना नक्की कसे अनुभव येत असतील ते बघण्यासाठी कदाचित पुढच्या वेळेस मला याची गरज वाटेल. आता आपण जो खाली भाग दिसतोय तो ठाणे जिल्ह्यातला कदाचित मुरबाड तालुक्यातला भाग आहे आणि वरून दिसणारी ही अतिशय छोटी आणि पिटुकली घरं दिसत आहेत की दिसायला अतिशय खूप छान आणि सुंदर वातावरण दिसतंय. थोडंसं वातावरणात धुरकटपणा दिसतोय ज्यामुळं कदाचित सु सुस्पष्टता नाही. खाली दोन धरणं दिसत आहेत, त्यांची नावं तर नक्की सांगता येणार नाही, परंतु ठाणे जिल्ह्यात हा जो भाग दिसतोय हा वरून पाहणं अतिशय खूपच नेत्रसुखद आहे. सोबतच खाली जो कड्याचा जो भाग आहे खूपच वरून पाहायला अक्षरशः रोमांचकारी आहे. शिवाय या सगळ्या परिसरात फिरणारे आमचे बऱ्याच वेळा गोविंदा काळे असू द्यात किंवा हे रमेश भालेकर असू द्यात, यांनी या क्षणाचा अनेकदा आस्वाद घेतला आहे. जो वरचा पठाराचा भाग दिसतोय तो आंबेगाव तालुक्याचा भाग आहे. आंबेगाव तालुक्याची जी शेवटची गावं आहेत, आसाने, आघाणे वगैरे, आहुपे, ह्या ह्या सगळ्या शेवटचा भीमाशंकरच्या उत्तरेला दिसणारा हा सगळा भाग दिसतोय तो सगळा. आणि अजूनही इकडे आदिवासी समाज हा आपल्या परंपरागत जीवनाला सामावून घेऊन निसर्गाशी एकरूप होऊन जगत आहे. सोबतच शासनाच्या प्रयत्नाने काही ठिकाणी रस्त्यांची कामं चालू दिसत आहेत, काही ठिकाणी सु सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न चालू दिसत आहेत.